अगं बाई, घालू घालू घालू.
ए चावट.
काय?
अगं, ते घालू घालू नाही.
हा? घालू घालू नाहीये.
गुलू गुलू.
अगं बाई.
काय?
तुम्ही साडी कोणती घातली?
नऊवारी.
नवारी घातली ना?
हा.
माझा नवरा पण तेच सांगत होता, अशीच साडी घालत जाय, म्हणून म्हटलं घालू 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 का बाई?
नाही रे, माझा नवरा बोलला नऊवारी साडी घालू का?
हा, नवारी का?
आज आपला दिवस.
आपला धंदा ना.
कोणता धंदा?
तो खानदानी धंदा.
कोणता ग?
दही दूध ना.
हा.
बरं, सगळ्यांची तयारी झाली का? तुझी बी झाली का? इकायला काय घेतलं? दही. काय नाही, तुम्ही खट्टी पडी जायले दही हो. तू काय घेतलं ग? दूध. काय नाही, तू पुरा फाटून जायले दूध. थंडीचं फाटून जाता, गरम करत नाही. तू काय घेतलं ग? ताक. काय नाही, तू ताकात पाणी सुटतंय. ताक मध्ये पाणी सोडतं ना व?
मावशी.
हा?
मी सुद्धा नवीन माल घेतला. मला विचारलं?
तुला विचारलं.
मला वाटलं काय, मला विचारलं?
तुला विचारलं.
खरं सांग आत्याबाई, मला विचारलं?
थांब 2 मिनिटं, म्हैस पाशी जायले, दूध काढून घे. अगं, झाली काय ठोकतीये?
अगं, ही माझी सांगायची अक्षर आहे.
ऍक्शन आहे का?
हा.
मस्त आहे ना.
मग?
नाही.
नको करू ग चावट.
हा?
मी सुद्धा नवीन माल घेतला.
इकायला घेतलं?
हा.
काय?
मोठ्या लोकांचा हलवा.
मोठ्या लोकांचा हलवा?
हलवा.
आणि या गरिबांचं कोणी हलवा?
अगं, मोठी लोक पैसेवाले असतात, ते माझा हलवा घेतील बी, खातील बी. गरीब घेणार बी नाही, खाणार बी नाही.
नाही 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 नाही, जेवढे मोठे तेवढे खोटे.
कस काय ग?
त्यांच्याकडे पैसे असले म्हणजे पेटीमध्ये दाबून दाबून ठेवतात.
ठेवतात.
1 रुपयाचे चॉकलेट सुद्धा खात नाही.
खात नाही.
पण हे गरीब लोक आहे ना, 300-400 रुपये रोजानं कामाला जातात.
हा. जातात.
तिकडून जर पैसे भेटले, रस्ता धरून येत असताना तुझ्यासारखी जर रस्त्यात भेटली, लगेच 300 रुपये देऊन देतात.
हा. भेटली. हा.
आणि लगेच हलावून घेतात. दही दूध चाटून खाऊन मोकळा होऊन जाता बुवा असं.
हा. शिंगार.
हा.
कंपाई कुंकू लावलं नवऱ्याच्या नावाने.
नालायक बाई.
काय झालं?
मूर्ख.
काय झालं?
नवऱ्याचं नाव न कुंकू लावते का?
तू कुणाच्या नावाने लावती ग?
मी ह्या ग्रामपंचायत.
म्हणजे काय?
आओ जाओ, पार्किंग में गाडी लगाओ, 100 की पावती फाडो, कचडम घाट.
हे कुठे बसलेले?
हे पार्किंग मध्ये बसले.
आता का भैया, हे पार्किंग मध्ये आणि हे उभे ग?
वेटिंग करतायत ते, वेटिंग मध्ये.
म्हणजे?
म्हणजे यांचा काही नंबर लागत नाही आणि लागला बी यांचं सरत नाही आणि त्यांचा काही नंबर लागत नाही, म्हणून ते वाट पाहताय आमचा नंबर लागेल का, ढुकून ढुकून पाहताय ते, पण काहीच लागणार नाही. थंडी वागडी तर सकाळी असंच निघणार तुम्हाला.
झाली तयारी?
हा.
साडीचं नाव?
काय नाव आहे?
माझ्या साडीचं नाव इथं करता का पुढं करता?
बापा रे, काय नाव आहे?
इथं करता का पुढं करता?
माझ्या पण साडीचं नाव आहे.
मावशी.
हाव.
तुझी साडी तर लई चपार आहे ग.
मला तसं आहे चपारा.
इथं फुल, इथं फुल, इथं फुल.
ते फुल काय बघते, हे पाय ना.
कोणतं?
हे मोठं फुल.
माझ्या साडीचं नाव इथं करता का पुढं करता?
माझ्या पण साडीचं नाव आहे.
काय ग?
इकडे अंधाऱ्यात करता.
झाली तयारी?
हा.
बाजार की जाते?
कशी जाय?
मावशी कशी जाते?
हा?
मावशी कशी करू, मावशी कशी करू, कशी करू, कशी करू, कशी करू, कशी करू, कशी करू?
हेंगडी पड, चित्ती पड, उबडी पीर, कशी बी कर, पण कर. टाइम वाया जाऊ नको देऊ, थंडीना दिवस आहे, कर.
कशी जाते?
कशी जाते?
साधी आणि सरळ.
सरळ.
ए.
हा?
सगळ्यांना विचारलं, घेतलं काय नेसलं काय, तू काय टोचलो खोचलो तुझ बोंबाड.
मी म्हातारी बाई, मी घेत बी नाही, टोचत बी नाही.
अगं, छोटं मोठं काय घेतलं असेल?
मी घेतलंय.
काय?
परंतु तुम्हाला ऐन्यात सांगणार.
सांग.
सांगू का?
सांग.
या बाई बसा.
या बाई बसा.
या बाई बसा.
या बाई बसा.
दोन्ही तंगडे वासा.
नीट आहे ना? मार खायचं बोलू नको बरं.
मालाचं नाव आहे ना.
हा.
या बाई बसा.
या बाई बसा.
दोन्ही तंगडे वासा.
दोन्ही तंगड्या वासा.
घ्या हातमा लाकूड.
हा.
आणि घाला भोकमा.
ए चावट, लहानीचे शाणे झाले पण कानाने ऐकलं आणि डोळ्याने बघितलं नाही असं मला उत्तर सांग.
तसं नाहीये, आम्ही पूर्वीचे बाया आहे.
हा.
आमच्याकडे ते चक्की वगैरे नव्हती.
नव्हती.
आम्ही सकाळी सकाळी 4 वाजायला उठायचो.
उठायच्या.
तोंड वगैरे धुतलं का घरात जायचो.
हा. जायच्या.
घरात गेल्यानंतर दोन्ही पाय चवडे करून घ्यायचे.
हा. हा.
आणि ते घट्टेमध्ये ठेवून घ्यायचं.
एका हातात खुटा.
एक हातात खुटा, तुला तर माहितीच आहे हो. खुटा धरेल तू.
एका हातात खुटा.
हा.
एका हातात धान्य.
धान्य.
फिराय दंडाली ना धान्य का घाला भोकमा.
घाला भोकमा.
फिराय दंडाली ना धान्य का
घाला भोकमा.
म्हणून त्याला म्हटलं की या बाई बसा, दोन्ही तंगड्या वासा.
वासा.
घ्या हातात.
घाला भोकमा नाही.
हा. बाबा, थोडं सरका हो. त्या बाबाला जागा द्या हो. देखा हो. थोडी जागा द्या हो. जागा द्या. द्या हो, थोडी जागा द्या बाबाला.
बाबा, बाबा निस्ताच उत्साह उत्साह विराना त्याला वाटी राहिना, मनाकडे कोणी ध्यान नाही, पण बाबा तुमच्याकडे म्हणे ध्यानच आहे. टेन्शन नको घ्या तुम्ही.
उचला माल.
धरा वाट.